होळी रंगपंचमी निमित्त डीजे स्पीकरवर नाचण्याच्या कारणावरून भांडण होऊन एका 30 वर्षीय युवकाला चौघांनी चाकू भोसकल्याची घटना 18 मार्चला रात्री 10 वाजताच्या सुमारास स्थानिक गणपती मंदिर चौकात घडली आहे. चाकूचा वार छातीवर लागल्याने गंभीर अवस्थेतील आतिश महादेव ढाले, राहणार गणपती चौक, आर्णी याला लोकांनी ग्रामीण रुग्णालय आर्णी येथे दाखल केले व पुढील उपचारासाठी यवतमाळला हलविले. सतीश ढाले यांच्या तक्रारीवरून आर्णी पोलिसांनी प्रथम कलम 307, 34 भादवीनुसार गुन्हा दाखल केला आहे. रात्री उपचारादरम्यान गंभीर जखमी युवकाचा मृत्यू झाल्याचे वृत्त आहे. आर्णी पोलिसांना पोस्टमॉर्टम रिपोर्ट मिळाल्यानंतर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात येईल अशी माहिती पोलिसांनी दिली. तक्रारीनुसार पोलिसांनी रोहन मनोज सोयाम वय 21 वर्ष, चंदन मनोज सोयाम वय 23 वर्ष व 2 अनोळखी असे चौघे संशयित आरोपी असून तिघांना आर्णी पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. आर्णी शहरात खुनाची शृंखला सुरू असून क्षुल्लक कारणावरून खून घडत आहे. त्यामुळे सर्वसाधारण नागरिकात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. गंभीर प्रकारचे अनेक गुन्हे सतत घडत असल्याने कायदा व सुव्यवस्था धोक्यात आली आहे. रफिक सरकारसह शरद भेडेकर, विदर्भ न्यूज, आर्णी.